मित्रांनो, फायनली आपला सर्वांचा लाडका ट्रिपल हिंदी केसरी मथुर एक हजार एक आले. लय लांबच्या धावत आल्या मथुरला बघा आधी. आणि फायनली आपला बिनजोडचा बादशाह हिंदी केसरी मथुर एक हजार एक आपल्याला फायनल दिसतंय. मित्रांनो, जसं ना मैदान चालू झालं ना तशा कमेंट्स येत होते की आपला हिंदी केसरी मथुर कुठे दिसत नाही आहे. तर फायनली सज्ज आहे मथुर मुंबईच्या या तीन फेऱ्याच्या भिवंडीच्या मैदानामध्ये. मला तर वाटतं आताच उतरल्या आणि आज उतरल्या उतरल्या लगेच गर्दी आपल्याला बघायला भेटतं. ते साईडला भावरं पण आहे. मथुर कडक दिसतं लुक. फायनल मित्रांनो, मथुर एक हजार एक मैदानामध्ये सज्ज आहे. इकडं फोटोशूट वगैरे चालू. शुभम दादा
शुभम दादा.
काय बोलतो दादा? मथुर मित्रांनो, नियोजन वगैरे चालू. शुभम दादा आता विचारू कसं काय नियोजन असणार आहे. मित्रांनो, बरीचशी ट्रॅफिक होते. ट्रॅफिकच्या नंतर आता आपल्याला मथुर मैदानाच्या बऱ्याचशा अशा लांब बघायला भेटतं. इकडे शुभमदा, ए शुभमदा, कसं काय नियोजन आजचं?
नियोजन आहे सर्व ओके मध्ये.
ओके मध्ये आहे का? आज कोण पळणार आहे काय सांगशील का?
काय मथुर आणि गुरु पळणार आहे.
मथुर आणि गुरु. दादा, ही गाडी अगोदर पण पळाली ना?
हो.
मग कितव्या गटामध्ये असणार आहे?
अजून काय गटामध्ये दादाचा फोन येईल त्या गटामध्ये आपण गाडी
चालेल. चिट्ट्या किती टाकलेल्या?
आहेत दोन तीन चिट्ट्या आहेत.
दोन तीन चिट्ट्या आहेत. आणि कॉकटेल पण आणले आज.
हो, कॉकटेल गेल्या पळाला एकोणीस मध्ये.
एकोणीसमध्ये कॉकटेल बघायला भेटेल. नक्की दादा, शुभेच्छा. आणि बाई याचं नियोजन कसं केलेलं आहे बावऱ्याचं?
अं, बावऱ्याचं पण नियोजन टॉपचंच केलंय. फोर बाय फोर गाडी आणि बावऱ्या पळणार आहे.
तुमच्याच नियोजनाखाली आहे का?
हो.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारे असणार आहे मथुरचं नियोजन. आणि मला तरी वाटतं चव्वेचाळीस गट आहेत आणि आपल्याला तीस ते चाळीस या गटाच्या आसपास आपल्याला बघायला भेटेल शंभर टक्के.